नमस्कार. चला तर दरवर्षीप्रमाणे सदरेवर आज राखण देवची हा. तर आम्ही आज चाललाव वरती. हे आमचे सगळे आता भाऊ येतात, विनायक हा, आत्माराम हा, सुधो हा. तर दरवर्षीप्रमाणे म्हटलं भाऊ म्हणालो आज जाऊया राखण देऊ सदरेवर. चला येतात मागे पुढे. चला हळूहळू रे, सांभाळून येवा. हे आमचे छोटे घरी शुभम आणि विघ्नो चलतावर डोक्यावर घेऊन चालूचा लागता. अशी वाट एकदम कठीण हा. आणि ह्यो आमचो भाव, लाडको भाव आत्माराम. शुभ हातात रिकामी घेऊन चाललो हा, पण पुढे त्याचो फार उपयोग हा. पाणी भरूक लागतला आणि पुढे विनायक हा. पुढे महापुरुषाचं स्थान हा. मागच्या वर्षी पण मी व्हिडिओ बनवलेला आहे, ह्या वर्षी पण बघा तुम्ही. त्या स्थानाजवळ फार सुंदर झरो हा. त्या झऱ्याचा पाणी घेऊन आपणाक वर जावचा, हळूहळू जावचा लागता, कारण बाजूक जर पाय घसरलो तर सरळ खोल दरी असा. शुभम हळूहळू चला रे. इग्नो पण पुढे लागलेलो हा. आणि हे बघा, डोक्यावर टोप घेऊन सगळा सामान गावातून खालून वरती घेऊन येऊचा लागता. आता तर सगळी तयारी करूनच येऊची लागता. वाट एकदम खडतर असा. आता आम्ही हय पोचावू थोड्याच वेळात. हे बघा, जवळपास पाय काय पायाखाली बघूनच चालायचा लागता. जरा जरी पाय घसरलो तरी खाली खोल दरी असा. आता जवळजवळ पोचलो आम्ही. हा एकदम सुंदर स्वच्छ पाण्याचो झरो हा. हे बघा, ही पोरा हे बसली आहेत दोघवले, दमली असतील बिचारे. काय रे, काठी घेऊनच बसलास. हे बघा, खाली एकदम खोल दरी असा आहे. आणि डाव्या बाजूक आमच्या सदरेवरच्या महापुरुषाचं स्थान हा. या बघा, एकदम निखळ झरो. आणि ह्याच पाणी घेऊन वरती जाऊ का, तर डोक्यावर टोप घेऊन घेऊन होतो तो आत्माराम. आणि ही जागा बघा, जे हय पूजा पूजा होतली, भटजी येता, ब्राह्मण भोजन हय घातला जाता. आणि असे हे वर आता घेऊन जातले सगळं सामान गोणीमध्ये घेतले ना आमच्या बारक्या विज्ञान. हे आमचो शैलो. चला वर जाऊया आता. आणि थंय मग राखण देऊन था प्रसादाचं जेवण थंय सगळे बसून खातले.
म्हातारो आमचो येता वरती. हा.
हे आमचो बबनो गुरव.
तो डबो आहे का?
हे बघा, झणझणीत रस्सो भात तयार, सुंदर लागता. आणि आता बसून सर्वजण त्याचो आनंद घेतले. सुदो पण हा, आमचो रामदास इलो हा, शैलो पण असता दरवर्षीप्रमाणे. आणि ह्यो शुभम गुरुवांचो आबा पण बसलेले दिसतात बघा.
त्या दिवशी पोरगाचे रखवाले मी केले. त्या भाषा पोरगा बरा माझे जाताना रखवाले कधी कारण नाही.
थंडीत मजा चालू आहे. हे बघा, त्या जेवणाचा आनंद घेतात, रस्सो भरभरून पितात.
डोळ्यातच हात घातले डायरेक्ट, कारण त्यांना सांगलंय माझे बघित नाही पाय.
दरवर्षी वरती येऊचा लागतं.